हा, तेवढं चारही पण कमळ झाले पाहिजे. हा.
शहराच्या नगराध्यक्ष जयश्री थोरात यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं मताधिक्य पडणार आहे.
आम्ही आता प्रचाराच्या दरम्यान प्रभागामध्ये फिरतोय तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांनी शिर्डीत जो विकास केला आहे त्या विकासामुळे शिर्डीमध्ये जनता पूर्ण विखे पाटलांच्या पॅनलबरोबर, भारतीय जनता पक्षाच्या पॅनलबरोबर एकमुखाने आहे असं आम्हाला जनतेमध्ये फिरल्यानंतर जाणवतंय.
विरोधकां ताई, काय सांगशाल तुम्ही आता प्रचारा दरम्यान फिरताय?
खूप छान प्रतिसाद भेटतोय.
मतदार राजा खुश आहे.
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि उमेदवार जे आहे ते आपल्या वॉर्डामध्ये जाऊन मतदारांशी संवाद साधताय, गाठीभेटी घेत आहे. आपण हे शिर्डीमधील वार्ड क्रमांक 11 या ठिकाणी आहोत आणि आपल्याला बघायला मिळते उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत. शिर्डीचे जे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते या प्रचार रॅलीमध्ये आहे आणि आपण जाणून घेऊ कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय.
प्रभाग 11मध्ये जे उमेदवार आहे या उमेदवारांना या भागातील मतदारांनी 11मधील चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या भागातल्या ज्या मूलभूत गरजा आहे, पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था पूर्ण झालेल्या आहे. एक चांगल्या प्रकारचं या भागामध्ये कॉन्क्रीटीकरण रस्ते झालेला आहे. शहर वाढत आहे, उपनगर वाढत आहे, त्या भागामध्ये सुद्धा पाण्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, सगळ्या प्रकारची व्यवस्था झालेली आहे. आता माझ्याबरोबर हे या भागातले मतदार आहे, हे मतदारसुद्धा खुश आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो का आमच्यासमोर आलेले उमेदवारांना इथला मतदार पूर्णपणे नाकारणार आहे, त्यांना कुठल्या प्रकारचा थारा देणार नाही. आणि आम्हाला खात्री आहे का आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार चांगल्या मताने, मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास मला आहे. आणि पुढच्या उमेदवारांना इथले मतदार 11मधले पूर्णपणे नाकारतील हा विश्वास पण मला आहे.
आपल्या 11 नंबर वार्डामध्ये कोण कोण उमेदवार आहे, काय नाव आहे, काय चिन्हावर ते या निवडणुकीला सामोरे जात आहे?
यामध्ये अरुण कोते आहे, छायाताई, प्रत्यक्षताई कोते आहे. या तीन उमेदवार असल्यामुळं या भागातील चिन्ह आहे कमळ आणि मुळात लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारची उत्साह आहे.
जर आमच्या महिला जर गेल्या, उमेदवार गेला तर प्रत्येक ठिकाणी औक्षण, उमेदवाराचं औक्षण करण्याचे प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक मतदार करतो आहे. याचा अर्थ आहे की या भागामध्ये चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. आणि मुळात म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली या शिर्डी शहरामध्ये हे महायुतीच्या गठबंधनामध्ये हे उमेदवार उभे आहे आणि या उमेदवाराच्या माध्यमातून शिर्डीचा भविष्यकाळातला चांगला विकास करण्याची जबाबदारी या सगळ्यांवर आहे आणि ती जबाबदारी आम्ही सुद्धा स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळं या भागातले उमेदवार चांगल्या मताने मताधिक्याने विजयी होतील आणि त्याचबरोबर शहराच्या नगराध्यक्ष जयश्री थोरात यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं मताधिक्य पडणार आहे.
विरोधकांची बत्ती गुल होईल.
बत्ती गुलपेक्षा दुसरा काही शब्द असेल तर तो पण वापरा तुम्ही, बत्तीचा गुल होणार आहे त्यांची, त्याच्याबद्दल कुठल्या प्रकारची मनात म्हणजे शंकाच नाही. कारण उमेदवारांना आमचे उमेदवार एवढे सक्षम आणि चांगले आहे आणि आम्ही जो विकास केलेला आहे या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये, तो विकासाला पूर्णपणे मतदार प्रतिसाद देतात आणि प्रतिसाद दिल्यामुळं चांगल्या प्रकारचा विकासाचं काम झाल्यामुळं उमेदवाराला प्रतिसाद मिळतोय. पुढच्या उमेदवारांची बत्ती गुलू होणार आहे एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आहे, केंद्रात भाजप सरकार आहे, काय सांगता?
मुळात म्हणजे आता नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाल्यानंतर जो निधी पाहिजे असतो यामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहे, सरकार भाजपचं म्हणजे महायुतीचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, शिंदे साहेब असतील, यांचं सरकार झालेलं आहे. वर केंद्रामध्ये सुद्धा सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये लोकंसुद्धा विचार करतात की बाबा समजा आपल्याला उद्या निधी पाहिजे असेल, शिर्डीमध्ये काही विकास करायचा असेल तर ह्या कमळाला किंवा घड्याळाचा धनुष्यबाणाला मत देऊन या उमेदवारांना पुढं पाठवलं पाहिजे, अशी लोकांचे मतदारांची मानसिकता आहे.
काय काय वाटतं, आपण या वॉर्डात आता फिरत आहात, काही लोकांनी समस्या सांगितल्यात का, काय काम करायला पाहिजे?
उद्या त्यांनी सांगितलं आहे का रोजगाराचा काही प्रश्न आहे, रोजगाराच्या प्रश्नाच्या संदर्भात लोकांनी चर्चा केली आहे, पण तो सुद्धा उद्या माझ्या मते राधाकृष्ण विखे पाटलांनी सुजयदादांनी MIDC इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी 500 एकर जागा घेतलेली आहे. त्यामध्ये जेव्हा उद्योगधंदे येतील मोठे, त्यामध्ये इथल्या भागातल्या नागरिकांना, इथल्या मुलांना चांगल्या प्रकारचा रोजगार मिळेल हे सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तेवढाच विषय आहे फक्त, बाकी दुसरा कुठल्या प्रकारचा विषय नाही आहे. पण आम्ही त्यांना हे सांगितलं, काही लोक संस्थांमध्ये कामाला लावलेले आहे, आम्ही काही लोक वेगवेगळ्या ठिकाणी हॉटेलमध्ये ते काम करता येते, पण आम्ही त्यांना सांगितलं की उद्या MIDC झाल्यानंतर हजारो मुलांची गरज लागणार आहे, त्यासाठी आपल्या प्रत्येक कुटुंबातून एक तरी मुलगा त्या MIDCमध्ये लागला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याचं चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग असलं पाहिजे, ही खात्री आम्ही त्यांना दिली. मतदार राजा खुश आहे, आमचे उमेदवारसुद्धा आनंदी आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, 3 तारखेला दुपारी 12 वाजता सगळे 23चे 23 आणि नगराध्यक्ष 24 हे सगळे कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण घेऊन गुलालाची उधळण करतील, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
कमळ, धनुष्यबाण आणि गुलालाची उधळण होत ते 3 तारखेला चित्र स्पष्ट होईल असं प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते आपल्याशी बोलताना म्हटलं. या ठिकाणी आपल्याबरोबर अधिक देखील कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय एकंदरीत बापू म्हणालेत की या ठिकाणी 23-0 होणार आहे, नगराध्यक्ष आमचा येईल, 23 नगरसेवक आमचे येतील.
आम्ही आता प्रचाराच्या दरम्यान प्रभागामध्ये फिरतोय तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांनी शिर्डीत जो विकास केला आहे त्या विकासामुळे शिर्डीमध्ये जनता पूर्ण विखे पाटलांच्या पॅनलबरोबर, भारतीय जनता पक्षाच्या पॅनलबरोबर एकमुखाने आहे असं आम्हाला जनतेमध्ये फिरल्यानंतर जाणवतंय. त्यामुळे आम्हाला नक्कीच आत्मविश्वास आहे की आमचा पॅनल हा बहुमताने निवडून येईल आणि आम्ही नक्कीच 23-0 करू शकू.
23-0 करण्यासाठी आपण प्रयत्नशील पणे प्रभावी यंत्रणा राबवताय, प्रभावी प्रचार करतायत, कसा अनुभव मिळतोय?
खूप छान अनुभव आहेत. साहेबांनी केलेल्या विकास कामामुळे जनता खूप सकारात्मक दृष्टीने आमच्याकडे बघते आणि आमच्या आलेल्या उमेदवारांचं खूप आज चांगल्या प्रकारे स्वागत करते. आम्हाला कुठलेही हेवेदावे वार्डामध्ये जाणवत नाही. सगळे जनता आमच्या पाठीशी उभी असल्यामुळं आमचा आत्मविश्वास हा दोघींच झालेला आहे.
जनता पाठीशी असल्यामुळे आत्मविश्वास द्विगुणित झाले असल्याचं सुधीर शिंदे जे आहे त्यांनी आपल्याशी बोलताना म्हटले. आपण प्रचार फेरी दरम्यान आपण या ठिकाणी सगळं जे जनमत आहे आपण जाणून घेत आहोत. या ठिकाणी काही कार्यकर्ते देखील आहेत, आपण त्यांच्याकडून देखील बोलूया.
बापू याला
काय सांगशाल?
बाकीचे ह्या कार्यकर्ते मला मीच उमेदवारी व्हायला कस काय कार्यकर्ते करतोय मला दुसऱ्याकडून घ्या, दुसऱ्या कार्यकर्ते दुसऱ्या घ्या, इकडे साईड.
तुमच्या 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 पत्नी तुमच्या पत्नी तुमच्या पत्नी उभे आहे, तुम्ही कार्यकर्ते आहात, बोला.
अहो पण हा असं करा मग, असं म्हणलं ठीक आहे ना. काय सांगू आता तुम्हाला.
ठिकाणी महिला देखील आहे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊ. ताई, काय सांगशाल, तुम्ही आता प्रचारा दरम्यान फिरताय?
खूप छान प्रतिसाद भेटतोय. सगळ्यांना कमळाला वोटिंग करावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
कमळाला वोटिंग करण्यासाठी या ठिकाणी प्रचार फेरी जी आहे ती प्रभाग क्रमांक 11 मध्ये सुरू आहे. RK news मराठीसाठी राहुल कोळगे, शिर्डी, अहिल्यानगर.